मुक्ताईनगर ते भुसावळ रोडवरील मुक्ताई पॅलेससमोर असलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे अनेक दिवसांपासून वाहनधारक आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होऊन नागरिक जखमी झाले होते. अखेर आज मुक्ताईनगर तालुक्यातील पत्रकारांनी या जीव घेणाऱ्या खड्ड्याला भावपूर्ण निरोप देत अनोख्या पद्धतीने लक्ष वेधले. पत्रकारांनी या ठिकाणी स्वखर्चातून हा खड्डा बुजवलेला आहे. यामुळे पर परिसरातील नागरिकांकडून पत्रकारांचे कौतुक करत प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला जातो आहे. या प्रसंगी पत्रकारांनी संतप्तपणे प्रतिक्रिया व्यक्त करत म्हटलं आहे की रस्त्यांची दुरावस्था आणि प्रशासनाची उदासीनता हीच अपघातांची खरी कारणे आहेत. अशा या खड्ड्यांमुळे नागरिकांचे जीव धोक्यात येत आहेत आणि तरीही संबंधित विभाग गप्प का आहे असाही प्रश्न उपस्थित केला जातो आहे. मात्र पत्रकारांच्या अशा या अनोख्या आंदोलनाकडे झोपलेले स्थानिक प्रशासनाला जाग येईल का आणि नागरिकांचे होणारे हाल थांबतील का असाही प्रश्न परिसरातील वाहनधारकांकडून आणि नागरिकांकडून केला जातो आहे. यावेळी मुक्ताईनगर तालुक्यातील बहुसंख्य पत्रकार आणि परिसरातील नागरिक खड्डा बुजवण्याच्या मदतीसाठी उपस्थित होते.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांना घडवून देणारा राजमाता जिजाऊ, महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्या देशासाठी अमूल्य शस्त्र तयार केले असे एपीजे अब्दुल कलाम साहेब, जे देशासाठी हसत हसत फासावर चढले असे वीर भगतसिंग, राजगुरू, सर्व स्वतंत्र सेनानी, महामानव क्रांतिकारी यांना शतशः नमन, अभिवादन, मानाचा मुजरा. मित्रांनो, मुक्ताईनगर पत्रकार बांधवांच्या वतीने आज सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत मुक्ताईनगर ते कोथळी मुक्ताई पॅलेस समोर असलेला हा ग- पावसामुळे झालेला मोठा गड्डा, यामुळे नागरिकांना भरपूर त्रास सहन करावा लागत होता. त्या सर्व पत्रकार बांधवांनी पुढाकार घेऊन हा अ, स्वखर्चाने हा गड्डा येथे बुजवण्यात येत आहे. तरी त्यांच्या या कार्याला शतशः नमन, अभिवादन, मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध विभागांतर्फे विविध विकास कामं केली जातात. या ठिकाणी आपण मुक्ताईनगर या ठिकाणी आहोत आणि मुक्ताईनगरच्या या पावनभूमीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून जो एक खड्डा या ठिकाणी पडलेला होता, जो आपण मुक्ताईनगर ते वरणगाव या रस्त्यावर शहराच्या अतिशय जवळच लागून असलेल्या अतुल जावरे यांच्या हॉटेलच्या समोरचा हा खड्डा गेल्या अनेक महिन्यांपासून पडलेला आहे. माणुसकी या दृष्टिकोनातून पत्रकारांनी सग सगळ्या बातम्या याच्या संदर्भात छापल्या, कारण सर्वसामान्यांना याचा त्रास होऊ नये म्हणून. पण अडचण एक झाली, आपण अनेक आंदोलनं पाहिले असतील, अनेक आंदोलनांमध्ये सहभाग झालेल्या व्यक्तिमत्व, सामाजिक सेवा संस्थेचे पदाधिकारी पाहिले असतील. आज पत्रकारांना स्वतः आंदोलन करून या ठिकाणी गांधीगिरी करावी लागत आहे. हे माझ्यातर्फे फुल अर्पण करतो मी या खड्ड्याला, की या ठिकाणी पत्रकारांना येऊन पत्रकारांना येऊन या ठिकाणी आंदोलन करावं लागत आहे. पत्रकारांनी बातमी छापल्यानंतर सुद्धा प्रशासन एवढं ढिम्म झालं असेल किंवा एवढं निर्ढावलेलं असेल असं कधी वाटलं नव्हतं. आज पहिल्यांदा ही आमच्या समोर, माझ्या तरी तीस वर्षाच्या काळामध्ये हा पहिले पत्रकार म्हणून मी आंदोलन करतो आहे. तर अशा या प्रशासनाचा आम्ही हा निषेध करतो आणि किमान पत्रकारांची बातमी नव्हे पण सर्वसामान्यांची जरी बातमी असली तरी तिला न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा मी या प्रशासनातर्फे व्यक्त करतो.
सार्वजनिक बांधकाम विभागाचा
सार्वजनिक बांधकाम विभागाचा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर.